तर चला सगळ्यात आधी उकड काढून घेण्याचं काम चालू आहे, कारण ते पीठ थंड होण्यासाठी टाईम लागतो. तर सगळ्यात आधी ठेवलं आहे गॅसवर कढई. त्या कढईमध्ये टाकले एक चमचा तूप. तूप टाकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाहिजे उकड केवढी घ्यायची आहे तेवढं त्यानुसार आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. तर मला एवढंच उकड पाहिजे होती, तर मी एक ग्लास पाणी यूज केले. मग एक ग्लास पाणी टाकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकले. मग पाणी उकळी आल्याच्या येत होतं तर त्याच्यामध्ये टाकले थोडंसं दूध, कच्चं दूध आहे बरं का, मग तापवलेलं नव्हतं, तुम्ही कसं पण टाकू शकता. तर मी कच्चं दूध टाकले. मग कच्चं दूध टाकल्याच्या नंतर मग उकळी आली, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पीठ हाटून घेतोय. पीठ हाटून घेताना गॅस स्लोच करा, कारण चटके उडतात बरं का, कारण मला तर तसा अनुभव आहे. तर मी पीठ टाकते, माझी नणंद पीठ हलवते बरं का, कारण एका हातात मी मोबाईल धरले, आम्ही दोघी पण बनवत आहे. मग नणंद पीठ हाटत होती, आता पीठ हाटून झालेलं आहे. तर इकडे खोबर खिसून घेते, मी अर्ध खिसले, मग माझी नणंदबाई पण खिसण्यास मदत करत होती, कारण एकटीला ना बोटाला लागत होतं, तर त्यामुळे मी पण खिसले. मग नणंद राहिलेलं खिसत होती, मग मी थोडंसं व्हिडिओ घ्यावा म्हणून तिला म्हटलं खिस थोडंसं तो. मग माझी नणंदबाई खोबर खिसत होती, मग खोबर पण खिसून झालेलं आहे. आता गूळ खिसून घेतोय. तर बघा हे पण गूळ नणंदच खिसते, मी खिसली नाही आहे गूळ, कारण मला खोबर खिसताना थोडंसं माझ्या बोटाला लागलं होतं, मग त्यामुळे म्हणली वहिनी तुम्ही नका द्या, मीच खिसते. तर बघा माझी नणंद किती छान आहे, अशी नणंद सगळ्याला भेटावं. तर गूळ पण खिसून झालेला आहे आणि खोबर पण खिसून झालेला आहे. आता चालले इथं सारंग बनवायची तयारी. मग सारंग बनवण्यासाठी मी गॅस चालू केला, मग त्यावर ठेवले कढई. मग कढई गरम होत होती, मग तेपर्यंत म्हणलं थोडंसं त्याच्यामध्ये तूप टाकावं. तर मी पकडच्या ऐवजी हातच लावला बरं का पॅनला, कारण पातेलं व्यवस्थित बसत नव्हतं, तर तिथेही मला चटका लागला, का बरं काय माहिती. मग तर त्याच्यामुळे टाकले दोन चमचे तूप टाकले. मग दोन चमचे तूप टाकले. तूप गरम होईपर्यंत मग मी बघत होते माझ्या बोटाकडे, तरी कॅमेरा धरायचं काही सोडत नाही असं म्हणत होते नणंदबाई. <laughs> बोटाला पोळले तरी वहिनी कॅमेरा धरताय तुम्ही, बोटाकडे बघा म्हणत होते. मग चला असो, जास्त काही पोळलं नाही आहे, घाई गडबडीमध्ये चालले होती मोदक बनवायचे, कारण आरतीची पण तयारी होती. मग तूप गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकले सर्वप्रथम खोबर. मग खोबर छानपैकी असं परतून घेतले. मग खोबर परतून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकत होतं गूळ. मग गूळ टाकल्याच्या नंतर मग वहिनी म्हणत होती आता तरी पक्कड द्या, पक्कडनं धरूया. तर मग नणंदबाईच करत होती बरं का सारंग बनवण्याचं काम. तर त्याच्यामध्ये टाकले विलायची पूड आणि ड्रायफ्रूटमध्ये फक्त मनुके टाकलेत, आपण काजू बदाम पण टाकू शकतो, मी नाही टाकले. मग नंतर टाकले त्याच्यामध्ये खसखस.
हे व्हाईटवाला आहे ना ते खसखस आहे. एवढा छान वास येत होता म्हणसाल की सांगूच नका. त्या सारंगला बघून तर माझ्या तोंडाला एवढं पाणी सुटत होतं. खसखस टाकून झालेलं आहे. आता सारंग पूर्ण पूर्ण रेडी झालेला आहे. सारंग बनून झाले. आता सारंग गार होण्यासाठी खाली ठेवतोय. मग आता इकडं चाललंय मोदक बनवण्याची तयारी. मग उकड काढून घेतलेलं एवढं छान झालं होतं. मग माझी नणंदबाई तर अशी गोल हातानेच थापते, मी लाटून घेते बरं का. मला बेलण्याने लाटून येतं, असं हाताने थापायला जास्त वेळ लागतं. तरी बघा नणंदबाई असं गोल थापून हातावरच करते मोदक. आणि मी केलं तेवढे नणंदबाई तिकडं करत होती. आम्ही दोघे पण एका जागीच बसून करत होतो. पण मी हातावर थापत नाही, मी लाटून करते बेलण्याने लाटून. मग ते छोटीशी गोल पोळी करून घेते, मग नंतरला असे मोदक करून घेते. तर दोघींचे पण मोदक रेडी झाले. तिने एक प्लेट केले, मी एक प्लेट केले. हे बघू शकताय, हे जे केलेले आहे ते माझे आहेत आणि हे जे आहे ते नणंदबाईचे आहेत छोट्या प्लेटमधले. तर अशामुळे आम्ही दोघींनी केले मोदक. मग आता मोदक उकड काढून घ्यायची होती आता मोदकला, तर पाणी ठेवले खाली. मग नंतरला मोदक ठेवले, त्या प्लेटावरती तेल लावले, ती जाळी आहे चाळणी, मग त्याच्यावरती तेल लावून मोदक ठेवायचे कारण चिटकणार नाही आहेत. मग मोदक पण तर रेडी झाले, तेवढं छान उकडलेत ना, असं मस्त दिसत होते. मग चालली इकडे आता बाप्पाच्या आरतीची तयारी. तर आरतीसाठी बाप्पाला मोदक ठेवला आहे, पूजा वगैरे झाली. मग आता आरती करून घेण्याचं चालले काम. तर मुलं म्हणत होते की मी करू की आरती तू करू, मुलांचं चाललं होतं कारण मोठा मुलगा आणि छोटा मुलगा ते कंटिन्यू आरती करत आहेत. तर त्यामुळे आता म्हणतोय की छोटा मुलगा मीच करणार आहे मम्मी, तर छोट्या मुलालाच दिली आरती करायला. तर हे बघू शकताय रात्रीची आरती पण झाली, छोटा मुलगा करत होता. तर बाय बाय. कशा आहात तुम्ही, कसं वाटलं तुम्हाला माझा हे व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण मला जास्त ब्लॉग बनवायचं म्हणलं ना तर माझ्या डोक्यावरून जातं. तर बाय, आवडल्यास लाईक सबस्क्राईब नक्की करा.